और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सराईत गुंडाने दहशत माजवण्यासाठी गरब्याच्या कार्यक्रमात शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक रोखत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. उल्हासनगर कॅम्प दोन मधील चोवीस नंबर शाळा परिसरात बंजारा विकास परिषद येथे बालाजी मित्र मंडळाचा गरबा आहे. या गरब्याचे आयोजक शिवसेना शाखा प्रमुख बाळा भगुरे हे आहेत. त्यांना स्थानिक सराईत गुन्हेगार सोहम पवार याने गरब्याच्या ठिकाणी रात्री गर पावणे बारा वाजता अडवलं. गरब्याला माझ्याकडून परवानगी घेतली आहे का, मी इकडचा भाई आहे असं म्हणत सोहमने अग्निशस्त्र काढून बाळा भगुरे यांच्यावर रोखले. त्यामुळे गरब्यात एकच खळबळ उडाली. बाळाच्या भावाने मध्यस्थी करत त्यांना वाचवलं. मात्र चिडलेल्या सोहमने दहशत माजवण्यासाठी त्याच्याकडच्या अग्निशस्त्राने हवेत दोन गोळ्या झाडल्या. या घटनेची माहिती उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांना मिळताच त्यांनी तात्काळ पोलीस पथकासह घटनास्थळ गाठत तपास सुरू केलाय. या प्रकरणी बाळा भगुरे यांच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय.
अ, सुभाष जयराम भगुरे उर्फ बाला माझं नाव आहे. रात्री अ, पावणे बाराला आम्ही द- गरबा संपवला. गरबाला संपवल्यानंतर सोहम पवार आला तिथं. तो बोलतो, तू गरबा ठेवलेला आहे इथं, की तू का गरबा ठेवलेला आहे, तू कोणची परवानगी घेतली? मी बोललो, मला महानगरपालिका आणि पोलीस परमिशन, पी डब्ल्यू डीची, फायर ब्रिगेडची, सर्वांची परमिशन आहे मला. तो बोलतो, नाही ते नाही, माझी परमिशन का नाही घेतली? की मी पहिले गेल्या वर्षी पोस्ट ऑफिसला एकाने पण परमिशन नाही घेतली होती तरी त्याला मी तलवार मारली, आता तुझ्या गांडीत पण डायरेक्ट गोळी घालणार आहे. असं बोलून मी त्याला बोललो की बाबा, एक आठ दिवसचा कार्यक्रम झाला आहे, तो एक काम कर, तू उद्याचा दिवस पण जाऊ दे, परवा दिवशी मी देवी घेऊन जाऊन विसर्जन करून घ्या. बोलतो, नाही, आजची आज व्हायला पाहिजे आणि उद्यापासून गरबा चालायला पाहिजे नाही. तर मी बोललो की ठीक आहे, थोडा बोलूया. नाही नाही बोलतो, बोलूया नाही, निघ इथून आणि बंद कर बोलतो. तर मी त्याला बोललो की नाही, एक दिवस थांब. तर ते ते वाद झाले आणि मला बोलतो डायरेक्ट की तुझ्या गांडीत गोळी घाललं. त्यांनी पिस्टल काढली आणि माझ्या छातीवर टाकली. तर हा माझा भाऊ होता, त्यांनी डायरेक्ट बोलला की त्याला कशाला मारतोय? तर माझ्या भाऊनी थोडं मला वाचून घेतलं. तर मग पूर्ण पब्लिक गोळा झाली तिथं. गोळा झाल्यानंतर लोकांनी थोडं वावा केली, तर थोडं बाहेर निघून गेला. मग त्यांनी हवेमध्ये दोन फायरिंग केली त्यांनी.
ही घटना किती वाजता घडली?
साडेबाराच्या दरम्यान.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.